या पद्धतीचं कलंकित करायचा अधिकार स- संविधानिक पदावर बसलेल्या लोकांना नाही. त्यामुळे त्याच्यामुळे त्याच्या त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करणं आणि ते महाराष्ट्राच्या भूमीवर करणं, गुजराती नेत्यांना खुश करण्यासाठी या पद्धतीचं वक्तव्य करणं हे बरोबर नाही. खऱ्या अर्थानं वॉशिंग मशीन जे गुजरातमधून हे वा ज्या स- अ, यं- हे स्वच्छ झालेले आहेत त्याचा असर अजूनही संपलेला नाही आणि त्याच्यामुळे त्यांना ते म्हणावं लागतं आहे. पण या पद्धतीचं राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी दबावात राहून महाराष्ट्राचा अपमान करणं हे बरोबर नाही, त्याचा आम्ही निषेध करतो.
पण त्यांचं असं म्हणणं आहे किंवा उदय सामंत असं म्हणतायत की कार्यक्रम हा गुजराती लोकांचा होता, त्यांना खुश करण्यासाठी ते बोलून गेले.
सर, नाना
अरे तुम्हाला मग एकीकडे मराठी भाषा सांगायचं, एकीकडे गुजरात्यांना खुश करायचं, उद्या म्हणतील की अ, अ, उद्या पाकिस्तानला खुश करायचं तर जय पाकिस्तानही म्हणतील काय? हे असं होऊ शकत नाही. महाराष्ट्रामध्ये कितीही असेल तरी आम्ही आमच्या विधानसभेतही ते स्वतः उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे तिथेही आम्ही महाराष्ट्राचा जयघोष करतो. आणि आम्हाला आमचे अधिकार संविधानाने दिलेले आहेत की कोणाच्या दबावामध्ये येऊन या पद्धतीचं राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी असं वक्तव्य करणे हे बरोबर नाही.
एक एखाद्या संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तींना जय गुजरात बोलणं हे योग्य आहे खरंच वाटतं?
एक एक उद्या- एक एक.
बघा, आपल्याला त्या त्या राज्यामध्ये गेलं तर त्या त्या राज्यातल्या अ, गौरव आपल्याला करावं लागतं, पण हे महाराष्ट्राच्या भूमीवर पुण्यात या पद्धतीनं महाराष्ट्राच्या सांस्कृतिक भूमीवर महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी जय गुजरात म्हणणंच हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला कलंकित करण्यासारखं आहे, मराठी भाषेच्या लोकांचा अपमान करण्याचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा अपमान करण्यासारखा आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी जाहीर माफी मागावी.